गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण जिल्हे असलेल्या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांना जोरदार मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या या संततधार पावसामुळे जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांच्या शेतीचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. सध्या पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरला असला तरी हवामान विभागाने पुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता वर्तवली आहे. या अंदाजानुसार धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासूनच पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे सोलापूरमधील सीना नदीकाठच्या रहिवाशांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. नेमका काय आहे संपूर्ण हवामान खात्याचा अंदाज हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यासाठी पुढील तीन दिवसांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे नागरिकांनी अत्यंत सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येतंय. तर धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. आकाशात दाट ढगांचं साम्राज्य असल्याने वातावरणामध्ये मोठा बदल जाणवतोय. काल मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या या पावसामुळे जिल्ह्यामधील भूम, परांडा, वाशी, कळंब, उमरगा आणि धाराशिव या अतिवृष्टीग्रस्त भागांना पुन्हा एकदा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. या संपूर्ण परिसरात संततधार पाऊस पडतोय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अल्पकाळ मिळालेल्या विरामानंतर पावसाने पुन्हा जोर पकडलेला आहे. परिणामी सीना नदी सध्या दुथडी भरून वाहतीये आणि नदीकाठच्या अनेक गावांना पुराच्या पाण्याचा धोका निर्माण झाला आहे. वडबाकळ पुलावरचे पाणी अद्यापही न ओसरल्यामुळे सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग अजूनही वाहतुकीसाठी बंदच आहे. महामार्गावर चक्क तळ्यासारखे दृश्य सध्या पाहायला मिळतंय. हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यात रेड अलर्टसह पुन्हा अतिवृष्टीचा अंदाज दिल्यामुळे सीना नदीला पुन्हा एकदा मोठा पूर येण्याचा धोका वाढलाय. अतिवृष्टी झाल्यास सीना कोळेगाव धरणातून पाणी सोडावं लागण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. माढा, करमाळा आणि दक्षिण सोलापूर तालुक्यांच्या तहसीलदारांना तातडीने सतर्क राहण्याचे निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. तसेच नागरिकांनी आपली जनावरे आणि घरातील महत्त्वाचं सामान हे त्वरित सुरक्षित स्थळी हलवण्याचे आदेश देखील प्रशासनाकडून दिले गेलेले आहेत. या रेड अलर्टमुळे सोलापूर जिल्ह्यात मोठी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.